पोलीस आयुक्त मधुकर पांडेजी, संजय काटकरजी, एम एम आर डीचे व्हीसीकरजी, नॅशनल हायवे ऑथॉरिटीचे चिटणीस, सर्व प्रमुख अधिकारी आज ह्या बैठकीला हजर होते. प्रामुख्याने मीरा भाईंदरमधील काही महत्त्वाच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी आजची ह्या बैठकीचं आम्ही आयोजन केलं होतं. त्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दहिसर टोल नाक्यावर टोल फ्री दहिसर नाका आमचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केल्यानंतर सुद्धा ट्रॅफिकची समस्या फार मोठ्या प्रमाणात भेडसावत होती. आज सकाळी साडेदहा वाजता दहिसर टोल नाक्यावर आम्ही संबंधित सगळ्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांनी आणि मी स्वतः पाहणी केली आणि त्या पाहणीमध्ये असं निदर्शनास आलं की ज्या दहा लेन आहेत त्यापैकी मुंबईवर येणाऱ्या चार लेन आणि मुंबईला जाणाऱ्या सहा लेन यामध्ये कुठल्याही लेनमध्ये कुठलीही गाडी परवानगी दिली जात होती आणि त्यामध्ये त्यामुळे दहिसर टोल नाक्यावर ही गर्दी होत होती. आज असा निर्णय घेण्यात आला की ज्या ठिकाणी मुंबईला जाणाऱ्या सहा लेन आहेत त्यापैकी फक्त तीन लेन ह्या हेवी व्हेकल म्हणजे जे टोल आकारले जातं त्या व्हेकलसाठी आणि तीन लेन ह्या फ्री फोर व्हीलरसाठी, टू व्हीलरसाठी असा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे जी हेवी व्हेकल आहेत त्या आपल्या एका लेननी पाचशे मीटर अंतरावरनच त्या लेननी येतील आणि तसे सूचना देण्यात आल्या त्या टोल नाक्याच्या ठेकेदाराला की पाचशे मीटर अंतरावरनं तुम्ही बोर्ड लावत जा, जेणेकरून वर्सोवा ब्रिजवरनं येणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या ब्रिज सोडल्यानंतर आपल्याला ह्या टो ह्या लेनमधनच जायचं आहे अशा पद्धतीनं त्या गाड्या पुढे कुठेही दुसऱ्या लेनमध्ये घुसवणार नाही. फ्री व्हेकल जे आहे ते आपल्या लेनमध्ये जातील, हेवी व्हेकल ते आपल्या लेनमध्ये जातील आणि त्यामुळे भले टोलसाठी जरी थांबावं लागलं हेवी व्हेकलसाठी तरी त्या ठिकाणी वाहतूक कोंडी होणार नाही आणि फ्री व्हेकल जे आहेत त्यांना रस्ता एकदम क्लीन मिळेल, त्यामुळे गाड्या फटाफट पास होत जातील. तशीच परिस्थिती मुंबईवरून येणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्यांना सुद्धा पाचशे मीटर अंतरावर दहिसरचा जो ब्रिज आहे त्या ब्रिज वर चढण्यापूर्वीच आम्ही बोर्ड लावू, एक चारशे मीटरवर, तीनशे मीटर, दोनशे मीटर, शंभर मीटर, पन्नास मीटर असे करत एक सहा ते सात बोर्ड लावू आणि हेवी व्हेकलसाठी पुढे दोन लेन आहेत आणि फ्री व्हेकलसाठी दोन लेन आहेत. असं ज्यावेळेस ते बोर्ड लावतील त्या त्यामुळे हेवी व्हेकलसाठी जरी टोल द्यायला त्यांना थांबावं लागलं तरी फ्री व्हेकल फटाफट निघू शकतील. त्यामुळे वाहतूक कोंडी एका साईडला तरी किमान फार मोठ्या प्रमाणात होणार नाही आणि तीन दिवसामध्ये त्यांना ते करायचं सांगितलेलं आहे. सोमवारी परत मी त्या टोल नाक्यावर एकदा परत पाहणी करणार आहे की त्यांनी आमची जी सूचना केलेली आहे त्या सूचनेचं पालन केलं की नाही. हा झाला एक मुद्दा. दुसरा, एम एम आर डीचे अधिकारी सुद्धा आमच्याकडे बसलेले. आपल्याला सगळ्यांना आठवत असेल की दोन हजार नऊ ला पहिल्यांदा मी जेव्हा मीरा भाईंदर शहराचा आमदार म्हणून ही सूत्र घेतली त्याच वेळेस माझ्या ब्रोशरमध्ये सुद्धा मीरा भाईंदरला मेट्रो आणणार असं मी सुचवलं होतं आणि त्यानुसार बऱ्याच लोकांनी हसण्या हास्य विनोद केला होता की इकडे काय मेट्रो येणार आहे वगैरे. परंतु ज्यावेळेस आमचं दोन हजार चौदा साली सरकार आलं त्यावेळेस सर्वप्रथम आमच्या सरकारकडून मी मेट्रो मंजूर करून घेतली आणि ती प्रत्यक्षात सुद्धा उतरवली. आता थोडी दिरंगाई काही गोष्टींमुळे होते, परंतु शेवटी कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्या वर्षामध्ये दहिसर ते भाईंदर मेट्रो डिसेंबरमध्ये आम्ही चालू करणार आहोत आणि तशा सूचना आम्ही संबंधित सर्व अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. एम एम आर डीचे अधिकारी सुद्धा आज या ठिकाणी आहेत. त्यामुळे डिसेंबरमध्ये नवीन वर्षाच्या ह्या वर्षाच्या अखेरीस आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीला डिसेंबरमध्ये मेट्रो मीरा भाईंदर शहरातून दहिसरकडे आणि दहिसरमधून मीरा भाईंदर शहराकडे येणार आहे. त्यानंतर आता बारा तारखेला आम्ही एम एम आर डीच्या कार्यालयामध्ये एक बैठकीचं आयोजन केलेलं आहे. त्या बैठकीची माहिती आम्ही तुम्हाला देऊच, परंतु त्या बैठकीमध्ये सुद्धा जो पुढचा मेट्रोचा भाग आहे म्हणजे सुभाषचंद्र बोस मैदान ते डोंगरी आणि नवीन मार्ग, कारण पूर्वीचा जो मार्ग होता तो आम्ही बदलला, कारण राई मुर्दा मोरयाच्या ग्रामस्थांनी विरोध केल्यानंतर त्या ठिकाणी समोरून गावातून काही बाधित सहाशे साडेसहाशे घरं बाधित होणार होते, ते तोडू नये आणि गावकर ग्रामस्थांची मागणी होती की आमच्या घरा गावाच्या मागणं रस्ता न्यावा, त्यामुळे तो रस्ता आणि डोंगरी कारशेड पर्यंत जाणारी मेट्रो याचा निर्णय बारा तारखेच्या बैठकीमध्ये निश्चित होईल. आणि इतरही काही एम एम आर डीशी संबंधित आहे त्या विषयावर सुद्धा त्या बैठकीमध्ये आम्ही विचार विनिमय करू. परंतु आज महत्वाचा मुद्दा दुसरा असा आहे की एक फ्लायओव्हर आम्ही आमच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी चालू केला होता छत्रपती शिवाजी मार्गावरील. दुसरा फ्लायओव्हर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्याच दिवशी म्हणजे एकोणीस फेब्रुवारी पर्यंत चालू करण्याचे सूचना मी दिलेल्या आहेत. कुठल्याही परिस्थितीमध्ये एकोणीस फेब्रुवारीच्या आत ते काम चालू होऊन डेडलाईन त्यांना एकोणीस फेब्रुवारी आम्ही दिलेली आहे, जेणेकरून दुसरा जो फ्लायओव्हर आहे तो एकोणीस फेब्रुवारी पर्यंत चालू होईल. तिसरा फ्लायओव्हर जो आहे त्याला ऑगस्ट एंड पर्यंतची आम्ही डेडलाईन दिलेली आहे की ऑगस्ट एंड पर्यंत तो तिसरा फ्लायओव्हर चालू झाल्यानंतर प्रामुख्याने शहरामध्ये जी वाहतूक कोंडीची समस्या मोठ्या प्रमाणात आहे त्या समस्या दूर होईल आणि वाहतूक कोंडी त्या ठिकाणी होणार नाही. चौथा महत्वाचा मुद्दा हा नॅशनल हायवे ऑथॉरिटीला नोव्हेंबर महिन्यामध्ये आमचे पोलीस कमिशनर मधुकर पांडे साहेब यांच्या सूचनेनुसार त्यांना एनओसी आम्ही दिली होती. विधानसभेच्या निवडणुकीच्याच दरम्यान किंवा त्याआधी सुद्धा मी साहेबांना सांगितलं होतं आणि त्यांनी ताबडतोब ट्रॅफिकचा समस्या असतानाही नॅशनल हायवे ऑथॉरिटीकडनं दोन आमचे अंडरपास मंजुरी आमची दिलेली आहे, त्याला परवानगी दिली होती. एका अंडरपासचं काम चालू आहे, दुसरा अंडरपास जो आहे तो पांडुरंगवाडीचा, त्या अंडरपासचं काम काही ट्रॅफिकच्या समस्येमुळे त्यांनी चालू केलं नव्हतं, परंतु ते काम लगेच पुढील आठवड्यात चालू पुढील ना हा पुढील आठवड्यात चालू होणार आहे. त्यामुळे तो अंडरपास सुद्धा लवकरात लवकर पावसाळ्यापूर्वी कसं तो होईल यासाठी नॅशनल हायवे ऑथॉरिटी प्रयत्न करणार आहेत. आणि मध्ये अजून एक फूट ओव्हर ब्रिज आहे, त्या फूट ओव्हर ब्रिजच्या आताचं जे लोकेशन आहे त्या लोकेशनमध्ये काही पाईपलाईन्स वगैरे आडव्या येतात, त्यामुळे त्या पाईपलाईन शिफ्टिंग न करता थोडंसं लोकेशन बदलून कुठल्याही अडचणींना सामोरं न जाता आपल्याला फूट ओव्हर ब्रिज करता येईल का याची तपासणी उद्या सकाळीच आमचे सिटी इंजिनियर खांबीत आणि आमचे हायवे ऑथॉरिटीचे चिटणीस साहेब करणार आहेत आणि उद्याच्या उद्या जागेवर तो निर्णय घेईल. त्यामुळे ते लगेच फूट ओव्हर ब्रिजच्या कामाला सुद्धा चालू होईल, कारण हे जे हा जो प्रकल्प आहे त्याला त्या प्रकल्पाला ऑलरेडी सेंट्रल गव्हर्नमेंटनी मंजुरी दिलेली आहे आणि कार्यदेशी ठेकेदाराला दिलेला आहे. हे तीन महत्वाचे मुद्दे या ठिकाणी होते. आणि त्याचबरोबर शहरातील काही जे शासनाच्या माध्यमातून जवळजवळ एकोणीसशे कोटी रुपयाचा निधी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या कार्यकाळामध्ये माझ्या मतदारसंघातील विकासासाठी दिला होता, त्या संदर्भातील काही कामे जी आहेत ती प्रलंबित होती. काही कामांना जिल्हाधिकारी कार्यालयातून परवानगी अद्यापर्यंत मिळाली नव्हती, काही कामं अजून निविदा प्रक्रियेमध्ये काही अडचणींमुळे अडकले होते. तर त्या किती एकूण कामं ती अडतीस ना खांबीत सर, अडतीस कामांना आज आढावा अडतीस कामं जी होती त्याचा आढावा घेतला आणि त्यामध्ये प्रामुख्यानं ठीक आहे, तर त्यामुळे प्रामुख्यानं जवळजवळ सगळ्याच कामाला कार्यादेश देण्यात आले. काही कामांना कार्यादेश जे आहे ते ह्याच आठवड्यामध्ये देणार आहेत. त्यामुळे शहरातील सगळी कामं जी आहेत ती आता सुरळीत चालू होतील. आणि त्याचबरोबर महत्त्वाचा मुद्दा जो कॉन्क्रीट रोडचा आहे, ह्या पावसाळ्यापूर्वी तेव्हा किंवा ह्या पावसाळ्यापूर्वी तरी सगळे कॉन्क्रीट रोडची कामं पूर्ण व्हावीत. आणि बँक ऑफ बडोदाकडनं जे कर्ज नामंजूर झालं होतं त्याऐवजी I D B I I D B I बँकेकडनं प्रस्ताव आलेला आहे, त्यांनी ते कर्ज देण्याला मंजुरी केलेली आहे.
हो sir, audible.
शासन स्तरावरनं ती मागणी जी मंजुरी आहे ती मिळाल्यानंतर I D B I आपल्या महापालिकेला कर्ज द्यायला तयार आहे आणि ह्या महिन्याच्या अखेरीपर्यंत ते कर्ज मिळेल अशी अपेक्षा आणि आशा आयुक्तांनी सांगितलेली आहे. त्यामुळे जे शहरातील प्रलंबित जे विकास कामं आहेत ते जास्तीत जास्त पावसाळ्यापूर्वी करायचा आमचा निर्णय झालेला आहे. दुसरं, तीनशे पासष्ट दिवस जी नालामध्ये घाण साचते ती घाण साफ करण्यासाठी महापालिका स्तरावरच ठेकेदाराची नियुक्ती न करता आपल्याच कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून नाले सफाईची मोहीम तीनशे पासष्ट दिवस चालवली जावी, जेणेकरून एकदम पावसाळ्याच्या तोंडावर आपल्याला अडचणींना सामो सामोरं जावं लागणार नाही, अशा पद्धतीची भूमिका महापालिका आयुक्तांनी घेतली आणि ते मशीन सुद्धा आता आपण खरेदी करणार आहोत. अनेक जे प्रकल्प आहेत त्या प्रकल्पांना आता चालना मिळते. बरेच प्रकल्प ह्या वर्षामध्ये आम्ही पूर्ण करू शकू.
सर, दहिसर टोल नाक्याचा जो ट्रॅफिकचा विषय आहे, त्या संदर्भात असं आहे की जसं आपण नाशिक बायपास करून ठाण्यात येतो तेव्हा त्या ब्रिजच्या वर हाईट बॅरियर लावलेला आहे, त्या पद्धतीने आपण ते तीन तीन लेनचं बायफर्केशन करणार आहोत.
मुंबईचा मुद्दा आहे. एकदा हिंदीमध्ये प्रश्न घेऊ ना.
तर एक बॅरियर, हाईट बॅरियर जर लावला तर कमर्शियल व्हेकल जाणारच नाही त्याच्यामध्ये. तर तो एक सगळ्यात चांगला उपाय, म्हणजे त्यांना सांगायची गरज राहणार नाही.
परफेक्ट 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 बरोबर आहे. आता त्या सूचना पण लगेच आपण आयुक्त साहेब देऊन टाकू ठेकेदाराला, त्यामुळे हाईट बॅरियर लावू आपण. बरोबर आहे.
मेट्रोचं काम डिसेंबर पर्यंत पूर्ण होणार असं आपण सांगितलं, दहिसर ते भाईंदर.
हो हो,
पण एमएमआरडीए असं सांगितलं की ते दोन टप्प्यात आपण करणार आहोत. मागे सहा महिन्यापूर्वी सांगितलं, आता ते दोन टप्प्यात होणार आहे की एका टप्प्यातच होणार आहे?
सर, आपलं बेसिकली दोन टप्प्यामध्येच आहे नियोजन आणि हा जो आता माननीय मंत्री साहेबांनी जे सांगितलं तर पहिल्या टप्प्याचं नियोजन डिसेंबरपर्यंत आहे. बारा तारखेला जी मिटिंग होणार आहे त्या मिटिंगमध्ये परत एकदा या संपूर्ण प्रकल्पाचा आढावा घेण्यात येईल आणि लवकरात लवकर पूर्ण फेज टू देखील लवकरात लवकर पूर्ण करण्याचं नियोजन करण्यात येईल.
आणि मग नेताजी सुभाषचंद्र बोस मैदानाच्या पुढे जो जाणार आहे तो आणखी एक वेगळा टप्पा.
हा.
तर तो वेगळा, अजून त्याच्या विविध प्रक्रिया, तो बारा तारखेला त्या संदर्भात निर्णय.
तो वेगळा.
हिंदी में सर.
सर,
मराठी मराठी कोणाचे प्रश्न आहेत का विचारा.
सर,
सर, परिवहन विभागाचे जे मुख्य अपर सचिव आहेत संजय शेट्टी, त्यांच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे परिवहन मंडळामध्ये आणि पहिले भरत गोगावले
अरे बाबा, तो विषय तू मला सेपरेट विचार. आजचा विषय फक्त मीरा भाईंदरच्या संदर्भात आहे.
मीरा बीएससी प्रकल्प आहे.
सर, हिंदी में दीजिए ना पहले चार पॉइंट को जानकारी, उसके बाद कोई सवाल।
आणि नाही, तुझ्या प्रश्नाचं उत्तर देऊन टाकतो, म्हणजे परत नको. कसं आहे, शासकीय कुठल्या तरी ती समिती आहे, त्या समितीवर अध्यक्षाची निवड शासनाला करावीच लागते, परंतु नवीन अध्यक्ष निवडीपर्यंत ते त्यांना अधिकार दिलेले आहेत, त्यामुळे त्यात काही वावगं नाही. ते प्रधान सचिव आहेत आमच्या डिपार्टमेंटचे.
सर, अंडरपास के अंडरपास के बीएसयूपी प्रकल्प आहे, त्याला शासनाने निधी सुद्धा दिलेला आहे आणि तो निधी अभावी.
नाही, आता बीएसयूपीचा सुद्धा विषय या ठिकाणी झाला, कारण माझ्या मतदारसंघातला फार महत्वाचा विषय आहे. बीएसयूपीच्या प्रकल्पाला ते जिल्हाधिकारी कार्यालयातले काही अधिकारी सुद्धा आम्ही बोलवले होते. बीएसयूपी प्रकल्पाला आता गती देण्याचा आमचा प्रयत्न आहे, कारण शासनाकडून निधी आता उपलब्ध होत नाही, कारण सेंट्रल गव्हर्नमेंटने बीएसयूपीचा निधी आता काही दिलेला नाही, स्टेट गव्हर्नमेंट अशा प्रकल्पांना निधी देत नाही, त्यामुळे पीपी तत्वावर आम्ही तो प्रकल्प राबवण्याचा निश्चित केलेला आहे आणि मीरा भाईंदर महापालिकेनं राज्य शासनाला पीपीपी तत्वावर हा प्रकल्प करण्यासंदर्भातील विनंती वजा पत्र दिलेलं आहे. त्यांनी काही क्युरीज काढलेल्या आहेत त्या संदर्भात. त्यांचे काही ज्या पत्राच्या अनुषंगानं काही उत्तरं मागितलेले, ते उत्तर आता महापालिका तयार करते आणि ते उत्तर पुढल्या आठवड्यात गेल्यानंतर मग शासनाची मंजुरी आल्यानंतर पीपीपी तत्वावर तो प्रकल्प राबवण्यात येईल.
सरनाईक.